आजकाल कसं आहे ना, लग्न करताना लोक त्या मुलाला सरकारीच नोकरी पाहिजे किंवा चांगला व्यवसाय पाहिजे काहीतरी, हे सगळं पाहून आपल्या मुलीचं लग्न करून देतात. पण एखादा ड्रायव्हर असेल मुलगा तर त्याच्याशी लग्न लावून द्यायला नकार देतात. का बरं असं? म्हणजे ड्रायव्हिंग हा पण एक प्रकारचा व्यवसायच आहे ना. तरी पण ड्रायव्हरला मुलगी द्यायची म्हटलं की लगेच तिकडून नकार. म्हणजे पाहायला जायचं ते लांबची गोष्ट, पण आधीच नकार येतो. <clears throat> पण मला एक कळत नाही, लोकांना हे कळत नाही की जर सगळ्यांनी सरकारी नोकरी करायची, ड्रायव्हिंग करायचीच नाही, तर मग कसं चालेल? जर तुम्हाला उन्हातान्हाचं बाहेर फिरायला जायचं आहे तर आपण कॅब बुक करतो किंवा रिक्षा बोलवतो, पण तो रिक्षा चालवायला कोण लागतं? ड्रायव्हरच लागतो ना. घरात इमर्जन्सी आली, हॉस्पिटलला जायचं आहे, ॲम्ब्युलन्सला फोन करायचा, पण तो चालवणार कोण? एक ड्रायव्हरच. म्हणजे काही असो, प्रत्येक ठिकाणी आपल्याला ड्रायव्हरची गरज लागते. पण फक्त त्याच्याशी लग्न लावून द्यायचं म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडात ना असतं. तर हे कुठंतरी बदललं पाहिजे. बघा पटतं आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा.